बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं अ, पुणे शहरातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व असणारे प्रशांत दादाराम रणपिसे आज या लोकसभे निवडणुकीत अ, निवडणूक लढत आहेत.
तर सरकारने बऱ्याच गोष्टींवरती मर्यादा आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नोकरी असेल, आरक्षण असेल, या सगळ्या गोष्टींवरती त्यांनी घाला घातलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटना, जी भारताची घटना आहे ज्याच्यावरती आपला संपूर्ण देश चालतो आहे, त्या घटनेच्या ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्याच दुरुस्त केलेल्या आहेत किंवा त्याच्या काही गोष्टी ज्या त्या काढून टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळं जे सामान्य बहुजन समाज आहे त्याच्यावरती फार मोठा परिणाम होणार आहे आणि असं घडू नये त्याकरता कोणतरी आपल्या या सरकारमध्ये असा मूळ उद्देश हाच आहे की घटनेची आपली पूर्णपणे अंमलबजावणी करायची आणि त्याचा बचाव करायचा. तर त्यासाठी मला असं वाटलं की बी एस पीच्या माध्यमातून आपण यावेळची निवडणूक लढवावी.
अ, आपण एकदम अ, अग्निशमन दलामध्ये आपल्याला दोन राष्ट्रपती पदक मिळालेले आहेत. ते एवढं असताना समाजसेवेचं व्रत हाती घेऊन तुम्ही काम करत आलात आतापर्यंत पुणे शहरामध्ये. लोकसेवा ही तुमची प्रामुख्याने भूमिका आहे, परंतु ती करत असताना आज राजकीय क्षेत्रातून आपण निश्चित मतदारांपर्यंत कशा पद्धतीने जाल आणि लोकांच्या अपेक्षा कशा पूर्ण कराल?
मी पूर्वीपासूनच बामसेफचा कार्यकर्ता आहे, त्याचा मेंबर आहे. त्याच्यामुळं बामसेफच्या माध्यमातून मी बऱ्याच संघटना, बऱ्याच ज्या आपले कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहे आणि त्या माध्यमातून आता मी पक्षात प्रवेश केलेला आहे. त्या त्यामुळे पक्षाचे कार्यकर्ते, बामसेफचे कार्यकर्ते हे सगळे परिचयाचे असल्यामुळे आणि सगळं शहर जवळजवळ मला माझ्या या पोस्टमुळे ओळखतो, तर मला असं वाटतं की त्या माध्यमातून मी नागरिकांपर्यंत नक्कीच पोहोचू शकेल.
अ, संविधान वाचवण्यासाठी आता सर्वजणच प्रयत्न करतायत. ह्यापूर्वी कुणी प्रयत्न केला नाही, पण आता राजकीय क्षेत्र आले म्हणून प्र प्रयत्न करतात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
प्रयत्न सगळीकडनं होतोय, आपल्याला एकदम स्पष्ट दिसत नसेल का, म्हणजे दिसत नाही आपल्याला की, पण प्रत्येक माध्यमातून जो वंचित समाज आहे, जो बहुजन समाज आहे, त्याच्यातले सगळे कार्यकर्ते, नेते याच्यासाठी प्रयत्नशील आहेतच, परंतु बी एस पी याच्यासाठी खूप जास्त कटाक्षाने लक्ष देते या गोष्टीकडं आणि याला नक्कीच आपण सगळ्यांनी मिळून जर विरोध केला या गोष्टीला तर नक्की यश येईल असं मला वाटतं.
आज सध्याची ही जी निवडणूक आहे ही हुकुमशाही आणि लोकशाहीच्या विरोधात, म्हणजे दोन असे परत चालू आहे. लोकशाही याच्यामध्ये जिंकेल, परंतु ते लोकशाही जिंकण्याकरिता मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मी आपणाला या चॅनलच्या माध्यमातून सर्व पुणेकरांना, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सर्व बहुजन समाजातील लोकांना आग्रहाचं आव्हान करेल की छत्रपती शिवाजीराजांनी जे रयतेचं राज्य निर्माण केलेलं आहे ते रयतेचं राज्य निर्माण करण्याचं काम बहुजन समाज पार्टी या देशामध्ये करत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला जे संविधान दिलं आहे, जे न्याय हक्क अधिकार दिलेले आहेत, ते न्याय हक्क अधिकार बाधित ठेवण्यासाठी, ते खऱ्या अर्थाने राहिले पाहिजे आणि सर्व समाजाच्या हिताचं काम झालं पाहिजे. शिक्षण, रोजगार, आरक्षण आणि महागाई आणि नोकरी हे जे प्रमुख मुद्दे आहेत, या प्रमुख मुद्दे घेऊन प्रशांत रणपिसे निवडणुकीच्या मैदानामध्ये आज उभे आहेत. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगेल की अतिशय चांगला रिस्पॉन्स, अतिशय चांगला प्रतिसाद बहुजन समाजाच्या लोकांचा मिळतोय आणि अशा प्रकारचं वातावरण या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये आज आहे की निळ्या झेंड्याचं काम जे खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर काम करणारे प्रशांतजी रणपिसे आहेत, यांना प्रचंड असा प्रतिसाद आज या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला पाहायला दिसतोय. मी पुणेकरांना आव्हान करेल की या प्रचार फेरीमध्ये आपण स्वयंस्फूर्तीने सहभागी झालं पाहिजे आणि येणाऱ्या तेरा तारखेला हत्तीच्या चित्रासमोरचं बटन दाबून माननीय प्रशांत दादा रणपिसे यांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करायचं, अशा प्रकारचं आव्हान या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सर्वांसमोर करणार आहे.
काय मनशा आहे तुमची आणि काय म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही हे निवडणूक लढवणार आहात?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीने सत्तेचाळीस उमेदवार उभे केलेले आहेत आणि या पुणे जिल्ह्यामध्ये चार उमेदवार उभे केलेले आहेत आम्ही. प्रशांत रणपिसे हे पुणे शहरातील लोकसभेचे आमचे बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. प्रशांत रणपिसे हे पुणे महानगरपालिकेमधील अग्निशामक दलातील प्रमुख म्हणून त्यांनी चौतीस वर्ष सेवा केलेली आहे आणि चौतीस वर्षाच्या सेवा कार्यामध्ये त्यांच्या या कार्यकाळामध्ये त्यांनी त्यांच्या अनेक सामाजिक संघटनेशी त्यांचा संबंध आलेला आहे आणि सामाजिक संघटनेत काम करत असतानासुद्धा ज्यावेळी ते निवृत्त झाले त्यावेळेस त्यांनी बहुजन समाज पक्षात प्रवेश करून आणि या देशामध्ये जे भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सर्व शाखा मिळून या देशातील संविधान संपवण्याचं जे कटकारस्थान चालू आहे, हे संविधान न संपवता या संविधानाचं रक्षण करण्यासाठी यांनी स्वतःहून बहुजन समाज पक्षाच्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांनी सहभाग घेऊन त्यांनी आपला बहुजन समाज पक्षाच्या उमेदवार म्हणून त्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे.
आज या ठिकाणी आपण ही जी रॅली तयार चालू करत आहे आणि या रॅलीचा कसा मार्ग आहे, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी जाणार आहात आणि मतदारपर्यंत आपण कशा पद्धतीने पोहोचतात?
आपण यातनं आता ज्या शिवाजी महाराजाला अभिवादन करून या ठिकाणी सर्वच आपला बंच इथून आम्ही अभिवादन केलं की डायरेक्ट खराडी चौक, खराडी चौकातनं खराडी चौक चौधरी वस्ती, चौधरी वस्ती मार्गे तहच क त्या तहच खराडी गावठाण येथे आप जाणार आहेत. त्या तिथनं लगेच आम्ही तिथून सायना थिटे वस्तीचा रस्त्याला लागत भाग आहे. स थिटे वस्ती झालं की साईनाथ नगर त्याच्या बाजूलाच राईट साईडला आहे आणि तिथं काही लोकांशी भेटीगाठी रस्त्याने करून आम्ही तसंच सरळ पुढे वडगाव शेरीमध्ये घुसणार आहोत. वडगाव शेरी म्हणून तिथं सनसिटी गार्डन वगैरे आहे, परिसर इथं बराच मोठा आहे आपला. तर त्या ठिकाणामुळे आम्ही तसंच नगर रोडला लागणार आहोत आणि नगर रोडनं आपण तसंच विमाननगरमध्ये प्रवेश करणार आहोत. विमाननगरच्या लगतच आपण पुढे लोहेगाव लोहगावमध्ये जाणार आहोत. लोहगावमधनं तसंच अ, सम पुढे येऊन कलवड व कलवडच्या रोडने तसंच आपण अ, विश्रांतवाडीमध्ये आपलं विसर्जन होणार आहे. पण त्यापूर्वी आपण अ, जो मधातला जो जो मोठा मोठा बंच लागणार आहे त्या एरियामधून आपण पास होणार आहोत आणि एकंदरीत आपण सर्व वडगाव शहरी कशी कव्हर होणार आहे याचा आपण साधारणतः प्रयत्न करणार आहोत.